पहिल्यांदा गरभार कंत पुसितो जिवाळ्यान, कंत पुसितो जिवाळ्यान न तोंड कोमेल डवाळ्यान, तोंड कोमेल डवाळ्यान न तोंड कोमेल डवाळ्यान. पहिल्यांदा गरभार कसं कळालं भरताराला, रंगीत पाळण्याची न ताकीद सुताराला, ताकीद सुताराला न ताकीद सुताराला. भरतू का सारा बांगडी हिरवीगार, बांगडी हिरवीगार न मैना पहिल्यांदा गरभार, मैना पहिल्यांदा गरभार न मैना पहिल्यांदा गरभार. लेण्या लुगड्या परीस तानियाची महिमा ओटी, माझ्या बाळाईची बाईन भरा पाळण्याखाली ओटी, भरा पाळण्याखाली ओटी न भरा पाळण्याखाली ओटी. गर्भिणीला डोळ हिरव येल धड, हौशा बंधुजीची गाडीन बंदराच्या ग पुढ, बंदराच्या ग पुढ न बंदराच्या ग पुढ. पहिल्यांदा गर्भीन आस लागली माहेराची, माऊलीन ग ओटीन भरली ग सजुऱ्याची, भरली ग सजुऱ्याची न ओटी भरली सजुऱ्याची. हळद कुंकवान अंगण झालं लाल, ओटी ग भरण गण झालं बाई झालं काल. पहिल्यांदा गरभार नाही म्हणते लोकाला, नाही म्हणते लोकाला न पोट निरीच्या झोकाला, पोट निरीच्या झोकाला न पोट निरीच्या झोकाला. पहिल्यांदा गरभार मातेशी करी चोरी, पाचव्या महिन्याला न बाई उचलली निरी, बाई उचलली निरी न बाई उचलली निरी. पहिल्यांदा गरभार डोळ लागल अवघड, डोळ लागल अवघड न बया म्हणे चल गावाकड, बया म्हणे गावाकड न म्हणे चल गावाकड. पहिल्यांदा गरभार लिंब नारळी तुझं पोट, लिंब नारळी तुझं पोट न मैना डाळिंबीची टनेस, डाळिंबीची टनेस न मैना डाळिंबीची टनेस. पहिल्यांदा गरभार डोळ लागल जिनसाच, डोळ लागल जिनसाच न आंबा डोंगरी फणसाच, आंबा डोंगरी फणसाच न आंबा डोंगरी फणसाच. पहिल्यांदा गरभार रायबोराचे काकडे, रायबोरांचे काकडे न आंबे हिरवे गावाकडे, आंबे हिरवे गावाकडे न आंबे हिरवे गावाकडे. पहिल्यांदा गरभार कंत पुसे खांबा आडून, माझ्या मैनाबाईला न देतो सुपारी फोडून, देतो सुपारी फोडून न देतो सुपारी फोडून.
पहिल्यांदा गरभार डोळ लागल चिंचच, डोळ लागल चिंचच न चिन्ह दिसत लेकीच, चिन्ह दिसत लेकीच न चिन्ह दिसत लेकीच. पहिल्यांदा गरभार डोळ लागल ताकाच, डोळ लागल ताकाच न चिन्ह दिसत लेकाच, चिन्ह दिसत लेकाच न चिन्ह दिसत लेकाच. पहिल्यांदा गरभार डोळ लागल बोराच, डोळ लागल बोराच न डोळ लागल बोराच. पहिल्यांदा गरभार डोळ लागल मेथी भाजी, हौशा धीर ग बाईन मळ खंडाया झालं राजी, मळ खंडाया झालं राजीन मळ खंडाया झालं राजी. पहिल्यांदा गरभार अन्नाची येते किकू, हिरवं डाळिंब घाला पिकून, हिरवं डाळिंब घाला पिकू. पहिल्यांदा गरभार खाऊ वाटत काही बाई, खाऊ वाटत काही बाईन आंबा बाजारी आला नाही, हिरवा बाजारी आला नाही न आंबा बाजारी आला नाही. गर्भीन ग नारी तुझा गर्भ लाडाचा, तुझा गर्भ लाडाचा न आंबा लागतो पाडाचा, आंबा लागतो पाडाचा न आंबा लागतो पाडाचा. गर्भीन ग नारी डोळ लागल कारल्याचं, डोळ लागल कारल्याचं न डोळ लागल कारल्याचं. हौशा ग कंत बाईन मळा धुंडीत मैतराचं, धुंडीत मैतराचं न मळ धुंडीत मैतराचं. बाळ माझी गर्भिणी माझ्या जीवाला उल्हास, माझ्या जीवाला उल्हास न आणा कोकणी फणस, आणा कोकणी फणस न आणा कोकणी फणस. आंबट आंबील ताकान केली गार, गर्भिणी बाई बाईन उठ चल न्यारी कर, उठ चल न्यारी कर न उठ चल न्यारी कर. आंब्याचा आंबरस केळाच्या करू वड्या, केळाच्या करू वड्यान जाते गर्भिणीच्या वाड्या, जाते गर्भिणीच्या वाड्यान मी जाते गर्भिणीच्या वाड्या. गर्भिणीला डोळ खाऊ वाट डाळ कांदा, खाऊ वाटत डाळ कांदा न कळ्या पाडून लाडू बांधा, कळ्या पाडून लाडू बांधा न कळ्या पाडून लाडू बांधा. गर्भीन नारीला सहावा महिना सरावण, सहावा महिना सरावण न डाव्या कुशीला नारायण, डाव्या कुशीला नारायण न डाव्या कुशीला नारायण.
गर्भिणी नारीला खाऊ वाटत कार बोर, खाऊ वाटत कार बोरन घेतिया सव्वा शेर, घेतिया सव्वा शेरन घेतिया सव्वा शेर. गर्भीन नारीला गर्भाची येते गिरी, चापा चंदन माझ्या दारीन सावलीला बसणारी, सावलीला बसणारी न सावलीला बसणारी. गर्भीन नारीला गर्भाचा ग उल्हास, हौशाकंत तिचा बाईन न्हाणी लावी तो गल्लास, न्हाणी लावी तो गल्लास न न्हाणी लावी तो गल्लास. गर्भीन नारियेला खाऊ वाटत उंबर, खाऊ वाटत उंबरन सका धुंडी तो डोंगर, सका धुंडी तो डोंगर न सका धुंडी तो डोंगर. हिरवी चोळी दंडा मधी ग उसवली, माझी गर्भीन दृष्टावली न माझी गर्भीन दृष्टावली. गर्भीन गनारी गर्भ तुझा डौलदार, गर्भ तुझा डौलदार न येऊ दे कृष्ण देवाचा अवतार, उदराला येऊ दे गण कृष्ण देवाचा अवतार. हिरव्या चोळीन दंड करी रस्सा रस्सा, माझ्या बाळाईचा लाडन मी ग पुरवीन हवा तसा, मी पुरवीन हवा तसा न मी ग पुरवीन हवा तसा. गर्भीन नारीच्या अंजीर ओट्यामधी, अंजीर ओट्यामधी न कंत विचारी गोट्यामंदी, कंत विचारी गोट्यामंदी न कंत विचारी गोट्यामंदी. आंब्याची अंबराई चिंचबाईला ते गार, नंदकामिनीला बाईन डोळ लागल्या जबर, लागल्या ती जबर न डोळ लागल्या ती जबर. गर्भीन गनारी भरल्या दोन कुशी, भरल्या दोन कुशीन चोळी दंडात आंबरसी, दंडात आंबरसी न चोळी दंडात आंबरसी. धन्यवाद.